किती छान दिसत आहे ना हे केक. तर हा केक कुठलंही जास्त काही सामान न वापरता आपल्या घरात जे सामान आहे त्याच्यातच मी बनवला आहे. 2 वाटी रवा आणि 1 वाटी साखरेपासून आणि आपल्या घरगुती साहित्यापासून मी हा केक बनवला आहे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे रव्यापासून केक. तर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी 2 वाटी रवा घेतला आहे, 1 वाटी साखर घेतली आहे. आता हे भांडं छोटं आहे ना, म्हणून मी याला एका ताटात मिक्स करून घेणार आहे. तुमच्याकडं मोठं मिक्सरचं भांडं असेल तर तुम्ही त्यात डायरेक्ट करू शकताय. आता मी याच्यात एक इनो पुडी टाकली आहे आणि अर्धा चम्मच मीठ, म्हणजे अर्धा चम्मचहून कमी मीठ टाकलं आहे. आता तुमच्याकडे इसेन्स असेल तर तुम्ही इसेन्स टाका, नसेल तर इलायची टाका. तर मी ते 4 इलायच्या घेतल्यात, 4 ते 5 इलायच्या घ्यायच्यात किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता इलायची. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आता मी हे 2 वेळा वाटून घेणार आहे, कारण हे मिक्सरचं भांडं छोटं आहे. तुमच्याकडं जर मोठं असेल तर तुम्ही एकदाच हे सर्व वाटून घेऊ शकताय. आता जेवढं बारीक होईल तेवढं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता मी याला वाटून घेऊन एका बाउलमध्ये काढून घेतले. आता इथे आपल्याला एक वाटीच्या थोडंसं कमी, समजा पाऊण वाटी दही टाकायचं आहे आणि 1 वाटी दूध टाकायचं आहे. आता याच वाटीने मी पाऊण वाटी तूप घेतलं आहे. तुम्ही तेल पण घेऊ शकताय किंवा डालडा पण घेऊ शकताय. आता हे सर्व आपण घेतलेलं बाजूला ठेवायचं आहे आणि इथे एक मी कुकरचा डबा घेतला आहे. तुमच्याकडे केक टीन असेल तर तुम्ही तो घ्या किंवा असा डब्बा घ्या किंवा टोप घ्या एखादा, असं काही घेऊ शकता. आता याला मी थोडंसं तेल लावून घेत आहे आणि इथे थोडं गव्हाचं पीठ स्प्रेड करायचं आहे आपल्याला. इथे असं या डब्याला सर्वीकडं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं गव्हाचं पीठ जे असतं ना ते असं झटकून झटकून काढून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे बटर पेपर जर असेल तर ते पण तुम्ही याच्यात टाकू शकताय. आता ते केकचे मिश्रण परत एकदा मिक्स करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या आधीच आपल्याला इथे कढई गरम करायला ठेवायची आहे. आता मी ते कढई ठेवली आणि कढईमध्ये मी 1 वाटी मीठ टाकले. आता हे मीठ ना तुम्ही कधी पण असं काही करायचं असेल तर वापरू शकता. तर इथे असं प्लेट ठेवलं आहे मी. तुमच्याकडे स्टँड असेल तर तुम्ही स्टँड ठेवू शकता किंवा असं प्लेट किंवा एखादी वाटी अशी पसरट ठेवू शकता. आता याला ना गरम व्हायला ठेवायचं आहे. आता इथे हे सर्व मिश्रण केकचं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे मी हे मिश्रण करून ठेवलं होतं ना सुक्कं मिश्रण, ते तुम्ही असं करून डब्यामध्ये पण ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा असा केक बनवून खाऊ शकताय. पण दूध वगैरे आधी नाही टाकायचं, ते सुकं मिश्रण असतं ना तेच ठेवायचं आहे जर तुम्हाला करून ठेवायचं. आता इथे मी थोडासा खायचा कलर टाकून घेतला आहे, पण माझ्याकडे पिवळा नव्हता. तुमच्याकडे पिवळा असेल तर तुम्ही पिवळा टाका. माझ्याकडे ऑरेंज होता म्हणून मी ऑरेंज कलर टाकला आहे, एकदम थोडासा टाकला आहे. हा कलर टाकायचा का नाही तो पण तुमच्या आवडीनुसार. आता इथे हे मी कुकरचा डब्याला पीठ लावून घेतलं होतं ना, याच्यामध्ये हे काढून घ्यायचं आणि हे ना परत एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे मिक्सरचं भांडं ना मोठं नव्हतं म्हणून मला असं 2-3 वेळा वाटून घ्यायला लागतंय. पण तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल ना तर तुम्ही एकदाच हे सर्व करू शकताय, तुम्हाला असं 2-3 वेळा वाटण्याची गरज पडणार नाही. आता याच्यात टाकून असं प्रेस करायचं आहे, असं झटकून घ्यायचं आहे डब्याला, मग सर्व असं समान होईल हे. इथं जास्त वेळ वाया न घालवता पटकन याला कढईमध्ये ठेवायचं आहे. आणि त्याच्या आधी याच्यात मी 3-4 बदाम कापून घेतलेत, ते टाकून घेत आहेत. तुमच्याकडे जर टुटी फ्रुटी असेल तर तुम्ही तीही टाकू शकता किंवा अजून ड्रायफ्रूट टाकू शकताय, म्हणजे पिस्ता वगैरे असं. तर आता मी बघू शकता इथे कढई पण गरम झाली आहे. आता मी कढईवर हे डब्बा ठेवला आहे आणि याला आपल्याला 20 ते 25 मिनटं बेक करून घ्यायचा आहे हा केक. 20 ते 25 मिनटात आरामशीर होऊन जातो. बघू शकताय मी 25 मिनटं झाल्यानंतर झाकण काढले तर खूप छान वास पण सुटला आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतो आणि चवीला तर एकदमच छान लागतोय. आता याच्यात अशी सुरी टाकून बघायची आहे, कुठलीही चाकू किंवा काय पण असं नोकीला टाकून बघायचं आहे. बघू शकताय अजिबात चिपकत नाही आहे. तर हा केक रेडी झालेला आहे. आणि जर चिपकत असेल ना तर परत याच्यावर झाकण ठेवून 5 मिनटं याला बेक करायचं आहे, मग नाही चिपकणार. आता हाच केक झालेला आहे. आता याला थंड करायला ठेवायचा आहे 5 ते 10 मिनटं. लगेच नाही काढायचं, नाही तर हा तुटू शकते. खूप छान छान केक झाला आहे हा, आपल्या फक्त घरगुती साहित्यामध्येच हा तयार झालेला आहे. बघू शकता किती अलगद अशा कडा निघून साईडला होत आहेत. घरातील सर्वांनाच खूप आवडतो.
आणि एकदम नरम जाळीदार झाला आहे. आता याच्यात तूप किंवा तेल का टाकायचं आहे, तर आपण असं खातो तर ते घशात अडकल्यासारखं होतं ना, मग ते घशात अडकल्यासारखं नाही व्हायला पाहिजे म्हणून तूप किंवा तेल टाकायचं आहे. आणि नरम पण खूप छान झाला आहे, बघू शकताय. आणि खायला पण खूप छान लागत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आता माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.